हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर फायनली आपल्या सेटअप बॉक्स टीव्हीचं तयार झालेलं आहे. जे आपल्याला सेटअप बॉक्स करायचं होतं, दुपारी ते कार्पेंटर आले होते, त्यांनी व्हाईट पट्टी वगैरे सगळं काम पूर्ण झालेलं आहे. तर आपण इथं काचेचे ब्रॅकेट बसवणार आहे दोन, जेणेकरून आपल्याला छोटे छोटे वस्तू किंवा शो पीस, फुलांचे फुलदाणे वगैरे अशा साईडनी ठेवता येईल. काचेच्या ब्रॅकेटमध्ये सुंदर दिसेल. जर प्लाऊडचं ब्रॅकेट लावलं असतं तर ते पडायची भीती, त्याच्यामुळे याच्यामध्ये काय फर्निचर केलेलं नाही. तर लांबून असा व्ह्यू दिसतोय बघा. आपल्या घराची उंची कमी आहे, त्याच्यामुळे एवढं काही ते भारी दिसत नाही. उंची जास्त असते ते सूट झालेलं असतं. तर चला आता ह्याच्यानंतर बाजारला जायचे म्हटलं तुम्हाला दाखवा. फायनली काम झालेलं आहे म्हणून. तर असं दिसतंय ते दाखवते तुम्हाला मी, एकच मिनटं. पाहू शकता का असं बनवलंय, लांबून असं दिसतंय, खूप छान दिसतंय. तर बघा आपल्याला घरात भरपूर अशा वस्तू आणावं वाटतात, पण घर आपलं छोटंसं आहे, त्यात काय काय ठेवणार म्हणून आता ठेवायला टीव्ही जागा नव्हती. अगोदर पहिली टीव्ही आपली इथं होती, पण इथं आपण एक काचेचं ब्रॅकेट बसून इथं स्वामींचा फोटो लावला. स्वामींवरती आपली श्रद्धा आहे आणि इथं टेबल ठेवला आहे. आता बघू. आणि खाली वह्या पुस्तक असं ठेवता यायची ओमची. आज फायनली आपली टीव्ही सेटअप बॉक्सला लागणार आहे. ते काचेचे ब्रॅकेट वगैरे उद्या लावता येतील, आज काही गडबड नाही आहे जास्त. असं कसं झालंय ते पण सांगा नक्कीच. आणि हे पाऊस सारखा चालूच आहे, पाऊस सारखाच चालू आहे, पाऊस काही बंदच होत नाही, एकदम रपरप येत नाही, शांतमध्ये असं थोडं थोडंच येतोय. बघा बाहेर दिसत असेल तुम्हाला. माझे कपडे एवढी मेहनत करून धुतले, परत ओले झाले. आता काढणार नाही, त्यांना कंपाऊंडमधून काढले त्यामुळं. बघा टिपका येतोय, दिसत असेल, पडतोय टिपका, हे दिसतोय. आणि तुमच्या दाजींचं चाललंय इथं मटकी भरायचं काम आहे ना. पाऊस येतोय ना का बंदच व्हायना, जास्त पर्याय ना आणि कमी पर्याय. तुमच्या दाजी इथं मटकी भरतात. बघ मटकीला किती सुंदर असे मोड आलेले आहेत, एकदम भारी मोड आलेले आहेत. तर याच्यानंतर आपल्याला बाजारला सुद्धा जायचं आहे. तर बाजारला जायचं, पाऊस येतोय, खूप टेन्शन असतं पावसाळ्याच्या दिवसात माल सेल करायचं. का छत्री वगैरे नेतो आम्ही, पण टेन्शनच राहतं, कारण पाऊस जर येत राहिला तर गिराईक वगैरे येत नाही. काय चिकटलं होतं टिकलीचं, चिकटलं होतं कानाला. तर पावसामध्ये गिराईक यायचं टाळाटाळ करतं, कारण ह्या वातावरणामध्ये थंडी ताप यायची जास्त भीती असते, त्याच्यामुळं लोक घाईघाई बाहेर पडत नाही. पण असू द्या, आमच्या इकडं आठवडे बाजार येते, त्याच्यामुळं येतात बऱ्यापैकी लोक. पण बाकीच्यांचं सांगितलं. आजीचं आणि आबांचे चाललेले आहे पॅकिंग. आमच्या आबा आहे टेन्शनमध्ये, कारण आबांना भरपूर वेळा सांगितले लोकांना उधार देत नका जाऊ, मटकी उधार नका देत जाऊ. किती महाग आहे मटकी खरेदी करायला, अक्षरशः 140 ते 170 रुपये किलो सध्या मटकीचा दर आहे. तर आबा आमचं काय ऐकत नाही, उधार देतात. आज सकाळ धरून या पावसाळी आपल्या रिमझिम रिमझिम पावसामध्ये लुणावरती गेले होते उधारी गोळा करायला, लोकांनी उधारी दिली नाही. मग परत काय करतात, टेन्शन आलं की घेतात हातरून पांघरून, घेतात झोपून, आहे ना आबा? पण तुम्हाला किती वेळा सांगितलं उधार देऊ नका.
उधार दिलं की धंद्यामध्ये माणूस रिवर्स येतो. आणि बघा, पावसामुळे म्हणे म्याव कशी बसली दिसती का? म्याव बघती स्वतःलाच मोबाईलमध्ये. आणि इकडे बसली आजी. पाऊस येतोय का ग? <laughs> तर आम्हाला टेन्शनमध्ये जरासं तसं जाऊ द्या. आता निघायचंय बाजारला. तर कसा वाटला छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. माझे कपडे तर आज परत दिसणार आहेत. पाऊस अचानकच आला, एकदमच जास्त आला, अगोदर नव्हता आला, एकाएकीतच आला. तर चला जाऊ द्या, आता निघायचं बाजारला. दाजींना आवरू लागते, नाही तर दाजी परत मला वरडतील, शिव्या देतील. तुम्हाला म्हणलं सेटअप बॉक्स आपला झालेला आहे फायनली, ते तुम्हाला दाखवा म्हटलं. आणि मी जो टॉप घातलेला आहे तो मीशोवरून आमच्या चिवताईनी ऑर्डर केला होता खास माझ्यासाठी. आता 4-5 दिवस झालं मी घातलेला आहे, एकदम भारी दिसतो. फिटिंग वगैरे करायचा राहिलेला आहे, पण आमच्या चाईची चॉईस एक नंबर असती. मी जेव्हा बालाजी ट्रिपला गेले होते तेव्हा वेळेस तिने ऑर्डर केला होता. तिची एक मैत्रीण आमच्या शेजारी राहते ती, तिने मागितला होता. कसा वाटतं? एकदम भारी वाटतो. व्हिडिओमध्ये तर एकदम भारी दिसतो <laughs> आहे ना? भारी दिसतंय का? आवरा पटपट. तर चला जाऊ द्या, दाजींना काम करू लागते. सगळ्यांना बाय बाय. आनंदी राहा आणि मी खुश राहा.